नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. तर आपल्या चॅनलवरती आपण करतोय रोजच्या जेवणाची थाळी, थाळी सिरीज. तर थाळीमध्ये कोणते पदार्थ असावेत, उपवास सोडण्यासाठी काय चटणी, आमटी, कोशिंबीर हे सर्वच रेसिपी आपण बघत असतो आणि थाळीला भरभरून प्रतिसाद मला मिळत आहे, त्यामुळे म्हटलं आणखीन एक थाळी तुमच्यासाठी घेऊन यावी. तर आजची जी थाळी आहे ती ऑथेंटिक आहे, महाराष्ट्रीयन आहे आणि व्हेज आहे. तर तुम्ही ही उपवास सोडण्यासाठी अचानक गेस्ट आले तरीसुद्धा तुम्ही ही थाळी बनवू शकता. तर सगळ्यात इथे बघा, माझं जे आहे गॅस कुकटॉप 3 बर्नर आहे. तर ते एका बर्नरवरती मी जे पालक आहे ते ब्लांच करायला ठेवलेलं आहे, कारण आपण पालक पुलाव करणार आहोत. आणि सेकंड गॅसवर मी ठेवलेलं आहे मटकी जराशी वाफवायला, कारण तेलामध्ये न भाजता मी अशी वाफवून करते, याने मटकी एकदम मऊसूत हलकी होते. इथे 2 वाटी सोना मसुरी तांदूळ मी 10 ते 15 मिनिटासाठी भिजत ठेवले आहे. नंतर दुसरी एक अशी पूर्वतयारी मी केलेली आहे की जे काही आज सुकी भाजी, रस्सा भाजी आणि ऑनियन रिंग्स मी आज करणार आहे. भजी कोणतीही करणार नाही आहे, थोडंसं वेगळं ऑनियन रिंग्स मी करणार. त्यासाठी कांदेसुद्धा मी अशा प्रकारे गोल गोल कट करून पाण्यात ठेवलेले आहेत. सोबतच रस्सा भाजी, सुकी भाजी, त्यानंतर आपण रायता जे बनवतो त्या सगळ्यासाठी जे काही कांदे, टोमॅटो, चिराचिरी जी लागणार आहे ती मी सर्व करून ठेवलेली आहे. त्यामुळे आपला स्वयंपाक पटकन होणार आहे, लवकरात लवकर होणार आहे. आणि कांदा टोमॅटो आपल्याला खिसून लागणार आहे, ते सुद्धा मी खिसून घेतलेला आहे. तर तिन्ही बर्नरवरती ते काम चालू आहे. इकडं आपलं सर्व तयारी चालू आहे. पालकसुद्धा आता ब्लांच झालेला आहे, जो गरम पाण्यातनं मी थंड पाण्यात ठेवून आता मिक्सरला ह्याची पेस्ट करणार आहे. तर पालकासोबत मी टाकणार आहे 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्यानंतर आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. हे मिक्सरला एकदम बारीक प्युरी करून घ्यायची आहे. तर साधारण एक जुडी पालकाची ही इतकी प्युरी माझी तयार झालेली आहे, जी 2 वाटी तांदळासाठी अगदी व्यवस्थित आहे. तुम्ही एक अर्धी वाटी वाढवू देखील शकता तांदूळ. तर इथं मी कढईमध्ये ओपन भात करणार आहे, कुकरमध्ये न करता. तर इथं बघा, कढईमध्ये मी सगळे सुके मसाले घेतलेले आहेत, बेसिक खडे मसाले आहेत, ज्यात मिरी, लवंग, दालचिनी, वेलची आणि लाल सुकी मिरची ॲड केलेली आहे. त्यानंतर टाकायचा आहे कढीपत्ता, तुम्ही तमालपत्र देखील टाकू शकता. एक उभा चिरलेला कांदा आपण ॲड करायचा आहे. नीट मिक्स करून घेऊया ह्या सगळ्या गोष्टी आता.
ओके, कांदा छान लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा आलं आणि लसूण यांची पेस्ट टाकायची आहे, ते सुद्धा नीट मिक्स करून घेऊया. आले आणि लसणाचा कच्चेपणा गेलं की आपण याच्यामध्ये ॲड करूया टोमॅटो. टोमॅटोसुद्धा ग्रेव्हीमध्ये नीट मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण तयार केलेली प्युरी ॲड करूयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊया सर्व. परफेक्ट. थोडंसं मीठ टाकूयात. ओके, आणि आपण जे 10-15 मिनिट सोना मसुरी तांदूळ भिजत ठेवले होते ते ॲड करूयात. तुम्ही तर कोणतेही तांदूळ घेऊ शकता, बिर्याणीचे सुद्धा घेऊ शकता. इथे मी सोना मसुरी घेतलेला आहे. आता हे छान आपल्या ग्रेव्हीमध्ये तांदूळ जे आहेत ते व्यवस्थित कोट करून घेऊयात. मस्त. त्यानंतर जितकं तांदूळ आहे त्याच्या दुप्पट ॲक्च्युली पाणी घालतात, पण आपण प्युरी टाकणार आहे त्यामुळे दीडपट पाणी टाकलं तरी चालेल. पाणी साईडला मी गरम करायला ठेवलं होतं. लहान मुलं जर पालक वगैरे खात नसतील तर त्यांना असा आकर्षितपणा येण्यासाठी तुम्ही जसं गव्हाच्या पिठामध्ये घालून पुरी वगैरे करतो तसं भातात घालूनसुद्धा मुलांना आपण हा पालक देऊ शकतो. चवीनुसार मीठ ॲड करूयात, सर्व नीट मिक्स करून घेऊयात आणि झाकण लावून ह्याला आपण 15 ते 20 मिनटं भात व्यवस्थित शिजवून घेऊयात. आता हे भात जे आहे ते एका दुसऱ्या गॅसवरती मी ट्रान्सफर करते, जेणेकरून आपल्याला सेकंड पदार्थ करता येईल. ओके, तर आता आज आपण बटाट्याची भाजी करतोय, ज्यासाठी कोणतंही वाटण घाटण काजू खोबरं कोणताही मसाला आपल्याला कांडायचा नाही आहे, मिक्सरला पेस्ट करायचं नाही आहे, काहीच नाही आहे. अशी एक सिंपल एकदम मी बटाट्याची भाजी करणार आहे, जी एकदम मस्त टेस्टला लागणार आहे, ढाबा स्टाईल आहे, थोडीशी टँगी फ्लेवरची सुद्धा लागणार आहे. तर इथं कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, सर्व सुके मसाले, एक हिरवी मिरची ॲड केलेला आहे. त्यानंतर कांदा घालायचा एक बारीक चिरलेला. कांदा छान लाल रंगावर परतला की आपल्याला अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. नीट मिक्स करून घेऊयात. आता मी तुम्हाला म्हटलं होतं की कोणतंही वाटण वगैरे लागणार नाही, तर आपण काय करायचं आहे, दही घ्यायचे एक अर्धी वाटी. दह्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आपल्या चवीनुसार आवडीनुसार प्रमाण घ्यायचं आहे. इथं जे मी प्रमाण करते ते 4 माणसांचं प्रमाण आहे. तर हे सर्व नीट मिक्स करायचं आहे आणि आपल्याला हे कांदे थोडेसे लाल रंगावर परतून झाले की ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे.
हे पहा या पद्धतीनं. तर आता हे काय करायचं, आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली हलवायचं आहे सतत व्यवस्थित, कारण दही आहे खाली कुठेही लागू द्यायचं नाही आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त तेलाचा तवंग आलेला आहे. या स्टेजला आपण जे टोमॅटो खिसून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे. टोमॅटो घातलं की नेहमी थोडंसं मीठ घालायचं आणि सर्व आता एकजीव करून परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी काजू खोबरं घातल्यासारखं आपल्या ग्रेव्हीला छान थिकनेस कलर आलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर मी साखर घातलेलं आहे, कारण आपण आता दही वापरलेलं आहे, सर्व मसाले वापरलेले आहेत, तर सर्व बॅलन्स करण्यासाठी एक चमचाभर आपल्याला साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि हे सर्व आता तेल सुटेपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात जे बटाटे आपण वापरणार आहोत ते मी आधीच वाफवून घेतले, उकळून घेतलेले आहेत आणि त्याला असं मोठं मोठं कट केलेलं आहे. याने काय होईल, भाजीचा आपला खमंग तवंगपणा वाया जाणार नाही, कारण फोडणीत जर बटाटे शिजवत बसलो तर वेळही खूप लागतो आणि जे खमंगपणा तवंगवर आलेला असतो भाजीला तर तो निघून जातो. त्यासाठी बटाटे जे आहेत ते मी अगोदर उकडून घेतलेले आहेत. आता थोडंसं पाणी घालून आपण थिकनेस जे आहे ते ॲडजस्ट करूया. तुम्हाला थिकनेस ग्रेव्हीचा कसा हवा त्यानुसार तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. तर बटाटे तुम्ही बघू शकता थोडेसे मोठे ठेवलेत मी, दिसायला खूप छान दिसते भाजी आणि चवीला तर एकदम भन्नाट अप्रतिम लागते आणि खूपच क्विक होते, कारण कोणतंही आपल्याला वाटण वगैरे करायचं नाही आहे, पूर्वतयारी काय नाही आहे, फक्त बटाटे उकडले, कांदा टोमॅटो आणि दही असेल तुमच्याकडं तर ही भाजी तुमची लगेचच तयार होईल. वरून फक्त आपल्याला थोडंसं अर्धा चमचा गरम मसाला स्प्रिंकल करायचा आहे, कसुरी मेथी ॲड करायची आहे आणि हिरवीगार कोथिंबीर घालून सर्व करायची आहे आपली मस्त ढाबा स्टाईल टँगी बटाट्याची भाजी, जी पुरीसोबत एकदम अप्रतिम लागणार आहे. तर बटाट्याची भाजी झालेली आहे. आता आपण सुकी भाजी जी आहे ती करून घेऊयात. आज सुकी भाजी आपण करणार आहोत मटकीची उसळ, जी आधी आपण पाण्यात थोडीशी वाफून घेतलेली आहे. तर पॅनमध्ये तेल घेऊयात, जिरं मोहरी ॲड करूयात, कढीपत्ता टाकूयात, त्यानंतर ॲड करूयात कांदा. कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घेऊयात. मस्त क्विक जरासं वाफून घेतल्यामुळं क्विक भाजी होते. टोमॅटो ॲड करूया. टोमॅटोसुद्धा छान स्मॅश होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, मटकीची उसळ जी आहे ती डिरेक्ट आपण फोडणीत किंवा तेलावर जेव्हा परततो तर थोडीशी ती कटकटीत लागते किंवा चावायला खूप वेळ पचायला हलकी नसते, जड जाते आणि घरात वयस्कर माणसं आणि लहान मुलं असतील तर पचायला खूप जड जाते, त्यामुळे थोडीशी वाफून घ्यावी. आता टोमॅटोमध्ये हळद, लाल तिखट, थोडंसं काळा मसाला म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण चटणी ॲड केली आहे, थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि टोमॅटो शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर एक कपभर वाफवलेले हिरवे मटकीची उसळ जी आहे ती ॲड करायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी चिमटभर साखर घालायची आहे. आता हे सर्व नीट मिक्स करून घेऊयात.
ओके, तर अगदी 5 ते 7 मिनिटात आपली जी सुकी भाजी आहे मटकीची उसळ अगदी काही मिनिटातच तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून आपली भाजी तयार आहे, मटकीची उसळ. तर फ्रेंड्स, भाजी बटाट्याची झाली, मटकीची उसळ झाली, आपला भात पण आता शिजलेला आहे. आता आपण जे करणार आहोत ऑनियन रिंग्स. आपण नेहमी पालक भजी बघितली आहे, कांदा भजी बघितली आहे, बटाटा भजी, मिरची भजी चॅनलवरती जेवढ्या काही थाळ्या झाल्या त्यामध्ये मी दाखवलेलं आहे. तर आज थोडंसं हटके वेगळं मी ऑनियन रिंग्स करणार आहे, ज्यासाठी 4 चमचे मैदा, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट, त्यानंतर चिली फ्लेक्स ॲड करणार आहोत आपण. खूप छान चव येते. माझ्याकडे पिझ्झाचं सीझनिंग आहे, तो मसाला आपण टाकूयात, ऑरिगॅनो ज्याला म्हणतो आपण, ते थोडंसं टाकूयात. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे एक बॅटर तयार करायचं आहे. तर अगदी पातळ किंवा अगदी घट्ट करायचं नाही आहे, एक मीडियमसर घट्टसर आपल्याला हे बॅटर रेडी करायचं आहे. कांदा तर ऑलरेडी आपण रिंग्स गोल गोल कट करून पाण्यात ठेवलेल्या आहेत. पीठ आपलं आता रेडी आहे. ओके, आता ह्याला एक साईडला ठेवूयात आपण. आणि आपल्याला पालक पुलाव जो आपण बनवलेला आहे त्यासाठी रायता लागतो, ते बनवून घेऊयात. रायतासाठी एकदम सिंपल जे काही व्हेजिटेबल्स जे काही आहे तुमच्या घरात त्यामध्येच बनवायचं आहे. तर मी इथं घेतलेला आहे एक कांदा, टोमॅटो, थोडीशी काकडी, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि खूप सारी दही. ते सर्व नीट मिक्स करून घेऊयात. दही आणखीन थोडं घालायचं आपल्याला, पण आधी आपण बघूयात की आपल्याला कितपत हवं आहे. ओके, आणखीन थोडीशी दही लागेल आपल्याला, ती ॲड करूयात. ओके, तर आता हे विदिन 5 मिनिट्स बघता बघता आपलं जे सलाड किंवा रायता आपण जे भाताबरोबर खाण्यासाठी आहे ते सुद्धा आता रेडी आहे. तर चला पुरी आधी करून घेऊयात, कारण ऑनियन रिंग्स वगैरे तळलं की तेल थोडंसं खराब होईल आणि पुरीवरती येईल, त्यामुळं तेल स्वच्छ आहे तोपर्यंत आपण पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर पुरीचं कणिक मळताना फ्रेंड्स मी गव्हाचं पीठ, 2 ते 3 चमचे रवा, थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ, 1 चमचाभर तेल घालून घट्टसर कणिक मळून घेतली होती. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे कणिक मळणं, त्यामुळे मी तो व्हिडिओ स्किप केलेला आहे आणि डायरेक्ट तुम्हाला पुऱ्या दाखवते, कारण आता एवढ्या थाळ्या आपण बनवल्यात, आता आपण प्रो झालेलो आहोत, त्यामुळं अशी बेसिक गोष्टी तुम्हाला तोंडी सांगितली तरी इझिली कळेल.
ओके, पटपटपट आपण हे पुऱ्या गरम गरम तळून घेऊयात. आपण गोल मोठी चपाती लाटून एखाद्या प्लेटनी गोल गोल आपण जसे काप करून तळतो त्यापेक्षा मला ही पद्धत खूपच सोपी, खूपच इझी वाटते फ्रेंड्स. पटपट होते आणि थोड्याशा पुऱ्या मोठ्या होतात, त्यामुळे मी नेहमी अशाच पुऱ्या करते. तर अगदी बघेपर्यंत आपले पुऱ्यासुद्धा होत आलेत. थोडंसं तेल लावून लाटते मी, जास्त पीठ लावायचं नसतं पुरीच्या ह्याला कणकेला. परफेक्ट. तर फ्रेंड्स आपले मस्त पालक पुलाव, बटाट्याचा रस्सा, सुकी हिरव्या हिरव्या म्हणजे उसळची भाजी तीसुद्धा झालेली आहे. त्यानंतर आपले पुऱ्यासुद्धा झालेल्या आहेत फ्रेंड्स. रायता आपण बनवलेला आहे. आता ऑनियन रिंग्स तळले की थाळीतले ऑलमोस्ट सर्व पदार्थ आपले तयार होणार आहेत. ओके, मस्त. किती क्विक, किती फास्ट होत आहेत पुऱ्या तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. म्हणजे इतके थाळीत पदार्थ आहेत, इतक्या गोष्टी आहेत, तरीसुद्धा असं कोणतंही मला प्रेशर किंवा लोड असं वाटत नाही आहे फ्रेंड्स. कारण काय तर पूर्वतयारी थोडीफार मी केली होती. ऑर्गनाईज आपण असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं कोणता पदार्थ बनवायचा आहे, घरात काय साहित्य, बाहेरून काय आणावं लागेल, काय तयारी करावं लागेल, हे जर तुम्ही आधीच ठरवलं तर स्वयंपाक खूप आपला फास्ट होतो, लवकर होतो आणि आपल्याला थकवा अजिबात वाटत नाही. उलट करायला खूप मजा येते. तर आता सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण एक दोन पापड तळून घेऊयात. माझ्याकडे इथं उडदाचे लसूणचे पापड आहेत, ते तळून घेते मी. मस्त. तर पापडसुद्धा झालेत. आता आपला शेवटचा पदार्थ जो गरम गरम कुरुम कुरुम खायला छान लागतो ते म्हणजे ऑनियन रिंग्स. तर इथं बघा ऑनियनचे रिंग्स जे आहेत ते पाण्यातनं काढलेत मी आणि असं आपल्याला बॅटरमध्ये डीप करायचं आहे. एक फोक घ्यायचं आहे, आपला मॅगीचा जो चमचा असतो त्याने आपल्याला हे सर्व एक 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 जे ऑनियन रिंग्स आहेत अलगद आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर बॅटर तुम्ही बघू शकता जास्त पातळ नाही, घट्ट नाही, त्यामुळं परफेक्ट जे कांद्याचे रिंग्स आहेत त्याला कोट होतात व्यवस्थित. तुम्ही खूप पातळ केला तर कांदा राहील आणि खूप जाड केला तर कांदा कमी आणि पीठ जास्त लागेल. त्यामुळं असं थोडंसं आपल्याला हे दाटसर किंवा जास्त पातळ आपल्याला हे करायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता परफेक्टली आपल्या कांद्यांना हे जे सारण आहे व्यवस्थित लागलेलं आहे. मस्त खायला खूपच सुंदर लागतात फ्रेंड्स, एकदा जरूर करून बघा. ह्याला थोडंसं खालनं एक साईड होऊ द्यायचं आहे फ्रेंड्स आणि मगच पलटून घ्यायचं आहे. सतत ह्याला हलवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता एक साईड कंप्लीट झालेली आहे. आपले कुरकुरीत ऑनियन रिंग्स तयार आहे. मी तुम्हाला दाखवते सुद्धा.
दुसरी बॅचसुद्धा माझी घालून झाली आहे. अगदी 1 किंवा 2 कांद्यामध्ये भरपूर असे ऑनियन रिंग्स होतात फ्रेंड्स. मस्त. तर 2 ऑनियन्सचे एवढे प्रकार झालेले आहेत. तर आता थाळी असेंबल करूया. आपला मस्त वाटण घाटण न करता बटाट्याचा रस्सा, सुकी आपली उसळ, मटकीची उसळ, त्यानंतर आपण बनवलेला रायता, मस्त खमंग पालकचा पुलाव, हा टेस्टी आपले ऑनियन रिंग्स जे नेहमीपेक्षा भजीपेक्षा खूपच सुंदर आणि मस्त दिसत आहेत आणि लागतात पण तितकेच छान. हे बघा. त्यानंतर उडदाचं पापड आणि छान गरमागरम टम्म असे आपले पुरी. तर मंडळी, आजची थाळी तुम्हाला कशी वाटली, थाळीतले सर्व पदार्थ कसे वाटले मला कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच थाळीच्या रेसिपी मी घेऊन येत असते रोज, तर त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.